काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि मग त्यावेळेस आपली खूप चिडचिड होती आणि ह्या चिडचिडीनेच आपली एक एक्झाम होती. म्हणजेच काय, जर बिकट सिच्युएशन आली तर आपण Reaction देतोय का Response देतोय ह्याच्यावरूनच आपला तो दिवस आणि आपली लाईफ डिपेंड असते. खरं तर बघा, समोरच्या व्यक्तीने आपल्याला थोडंसं ब्लेम केलं, आपल्याला लगेच राग येतो. एखाद्या गोष्टीबद्दल कौतुक नाही केलं, आपल्या मनात चिडचिड होते. आणि जर आपल्या एखाद्या गोष्टीबद्दल समोरचा व्यक्ती चुकीचा बोलला तर आपण लगेच भांडायलाच तयार होतो. हे का होतं? आपण त्या सिच्युएशनमध्ये ना समोरच्या व्यक्तीला ब्लेम करून लगेच Reaction देतो. हे माझं नाही, हे मी केलंच नाही, हे माझी चूकच नाही. हे Reaction आहे ना फक्त स्वतःच्या मनाला त्या सिच्युएशन मधून बाहेर काढून आपला इगो पुढे करतो आणि आपण मोकळे होतो. असं होतं ना. पण Response कोण देतो माहितीये? जो व्यक्ती मनाने स्ट्रॉंग असतो तो व्यक्ती ती सिच्युएशन कशी हँडल करतो, करण्यासाठी स्वतःला पुढे घेतो. हा जो व्यक्ती असतो ना, ह्याची पर्सनॅलिटी वेगळी असते, ह्याचे विचारच खास असतात, उच्च असतात. असाच व्यक्ती Response देतो. कारण Response देणं Response देणं म्हणजे त्या गोष्टी हँडल करणं, म्हणजे दुसऱ्याला ब्लेम नाही करायचं. ते त्या सिच्युएशनमध्ये शांत राहून बुद्धीने उत्तर देणं म्हणजेच Response. आणि Response कोण देतं माहितीये का? जो व्यक्ती मनाने स्ट्रॉंग असतो, खूप काही गोष्टीला सॅक्रिफाईस केलेला असतो, असाच व्यक्ती Response देतो. आणि Response देणं एक आर्ट आहे. आर्ट अशी आहे की कितीही बिकट सिच्युएशन आलं तरी स्वतःला स्थिर शांत ठेवून कसं ती सिच्युएशन हँडल करल अशा जो विचार करतो ना, अशा व्यक्तीमध्येच Response देण्याची एक कला असते. जसं की आपण एक स्टोरी पाहू शकतो की आत्ता स्टोरीच्या अगोदर मी माझाच एक्सपिरियन्स सांगते. मी ज्यावेळेस ही व्हिडिओ आत्ताचा रेकॉर्ड करत होते, माझ्याकडे जो टाइम आहे त्यातच मला पटकन हा व्हिडिओ डाउनलोड करायचा असतो किंवा रेकॉर्ड करून घ्यायचा असतो ना, तर मला असं वाटलं की आठ मिनिटाचा व्हिडिओ होता आणि मी कंटिन्यू बोलले. ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ करायचा आहे म्हणून ठरवून ज्यावेळेस कॅमेरासमोर बोलत होते ना, त्यावेळेस मी आठ मिनिटं बोलले. आणि ज्यावेळेस मी चेक करायला गेले ना, त्यावेळेस लक्षात आलं मी रेकॉर्डिंग स्टार्ट नव्हती केलेली, ते बंदच होतं. म्हणजे खरं तर आत्ताच्या सिच्युएशनला माझा मूड डाऊन व्हायला पाहिजे होता, पण नाही. मी ज्यावेळेस तुम्हाला सांगते की Response कोण व्यक्ती देतो, जो मनाने स्ट्रॉंग असतो. जर मी हे तुम्हाला सांगण्यासाठी प्रयत्न करते तर तीच सिच्युएशन जर माझ्यावर आली तर मी Response देते का Reaction देते, ही माझ्यासाठी एक्झाम. तर म्हणजेच काय, जर तुमच्यावर कधी म्हणजे काही काही व्यक्ती माहिती आहे कशा असतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेही काम करतात ना त्याच्यामध्ये लगेच Reaction द्यायला तयार असतात. नाही, हे माझं काम नाही आहे, मी हे काम केलंच नाही, मी का करू, हे मा माझी रिस्पॉन्सिबिलिटी नव्हतीच, असं म्हणून बाहेर होतात, इगोला पुढे करतात. आपण एक एक्झाम्पल पाहू पाहू शकतो. एका स्कूलमध्ये टीचर काय करतात, मुलांना लायब्ररीमध्ये नेतात आणि म्हणतात की आज मी तुम्हाला एक प्रयोग दाखवणार, ते तुम्ही पहा की Reaction आणि Response जो व्यक्ती देतो त्याच्यामध्ये काय फरक आहे. तर काय करतात, एक काचेचा ग्लास घेतात आणि एका एका साईडला एक लोखंडाचा बॉल ठेवतात. काचेच्या ग्लासला प्रेस करतात, जेवढी एनर्जी लावायची तेवढी प्रेस करतात, काचेचा ग्लास फुटतो, काचा काचा होतात.
तर मुलांना दाखवतात की हा मी एनर्जी लावली, हा फुटला. आणि एक तो लोखंडाचा बॉल असतो, तो हातात घेतात, प्रेस करतात, म्हणजे काचेच्या ग्लासपेक्षाही लोखंडाच्या ग्ला बॉलला जास्त प्रेसने दाबतात, त्याला काहीच होत नाही. मग सांगतात, ते ठेवून देतात आणि सांगतात आपल्यामध्ये काचे सारखे काच लगेच तडकते फुटते अशा विचाराचे भरपूर सारे आपल्या साईडनी व्यक्ती आहेत, सोसायटी आहे, पण आपल्याला या बॉल सारखं स्ट्रॉंग राहावं लागेल. आपल्याला रिस्पॉन्स देऊनच जर आपण छान राहिलो तरच आपण खूप छान आपल्या स्वतःवर काम करू शकतो आणि आपली पर्सनॅलिटी छान करू शकतो. जर आपण ह्या काचेसारखा जर स्वभाव ठेवला, React करणं, React करणं, Reaction देणं, तर आपला सगळं चिडचिडमध्ये तो दिवस जाईल आणि आपण त्याच्यानंतर आपली पर्सनॅलिटी डाऊन होऊ शकते. त्याच्यामुळे इथून पुढे सरांनी सांगितलं, इथून पुढे कोणतीही सिच्युएशन त्या बॉलसारखी आपण स्वतःला ठेवायचं. त्या सिच्युएशनमध्ये त्या बॉलसारखं आपल्याला स्ट्रॉंग ठेवावं लागेल, तरच आपण खूप छान हॅपी राहू शकतो आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. Reaction देणं खूप सोपं आहे, चिडचिडपणा करायचं, ब्लेम करायचं खूप सोपं आहे, रिस्पॉन्स देणं अवघड आहे. त्या सिच्युएशनला हँडल करायचं, स्वतःवर रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आणि ते सिच्युएशन हँडल करायचं. हे जर तुम्हाला शिकलं ना तर तुम्ही खूप भाग्यवान, खूप हॅपी पर्सन बनू शकता. स्वतःला रिस्पॉन्स कसं देता ह्या ही जी स्किल आहे, ही आर्ट आहे, ही शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्ही एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटीचे पर्सन बनता. ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करा आणि खूप खूप स्ट्रॉंग राहण्याकडे लक्ष द्या. तर thank you. वेळात वेळ काढून माझा तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून आभार. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा खरंच रिस्पॉन्स देणं किती गरजेचं आहे. तर thank you.